नक्की वर्ष माहीत नाही, पण गोष्टीचा काळ आहे साधारण 1623च्या आसपासचा. निजामशहाचा दरबार भरला होता. निजामशहा सभास्थानी मुख्य स्थानावर बसला होता. जाधवराव, भोसले इत्यादी सर्व सरदार यथानुक्रमे भेटून आणि मुजरे करून आपापल्या घरी जाऊ लागले. सर्व राजे घरी जात असताना दरबाराच्या सभागृहाच्या दारासमोर एकच गर्दी झाली. तिथं असलेले भालदार लोकांना बाजूला सरू लागले. सगळे सरदार कोणी घोड्यावरून कोणी हत्तीवरून असा आपला सर्व लवाजमा घेऊन चालले होते. त्यातच काय झालं, खंडागळ नावाच्या सरदाराचा आघाडीवरचा एक मोठा हत्ती दुसऱ्या सरदारांचे सैन्य तुडवीत वेगानं निघाला. हत्ती जाम पिसाळला होता. माहुताना अंकुशानं टोचलं, खूप अडवलं, पण हत्ती काही थांबला नाही आणि अनेक सैनिक तुडवत पुढे आला. त्या हत्तीला कोणी थांबवल असं काही दिसत नव्हतं. पण तिथं एक शूर योद्धा उभा होता. त्याला ते काही सहन झालं नाही. तो योद्धा म्हणजे दत्ताजी जाधव, लखोजी जाधवांचा मुलगा. दत्ताजींनी आपल्या सैन्याला आज्ञा केली आणि जाधवांचं सैन्य हत्तीला थांबवायला प्रयत्न करू लागलं. तलवारी, भाले, तोमर यांनी हत्तीवर प्रहार चालू झाले. त्या हत्तीला पुष्कळांनी भोसकलं, पण हत्ती काही थांबना. त्यानं तिथल्या घोडेस्वारांना सोंडीच्या टोकाने उचलून भिरकावलं. कित्येकांना आपल्या पायाखाली पाडून तुडवलं. आपले सैन्य टिकत नाही हे दत्ताजींनी पाहून स्वतः दत्ताजी सिंहासारखे हत्तीवर चालून गेले आणि तलवारीच्या वारांनी त्या हत्तीला जेवीस आणलं. तो हत्ती थैथै नाचू लागला. आपला हत्ती असा जाधवांच्या तावडीत सापडला आहे हे खंडागळ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी कदाचित आशेने भोसल्यांच्या खेम्याकडे पाहिलं. भोसल्यांच्या खेम्यातील विठोजी भोसल्यांची दोन मुलं खेळोजी भोसले आणि संभाजी भोसले हे सरदार खंडागळ्यांच्या मदतीला धावून आले. ते दत्ताजींच्या तावडीत सापडलेल्या रक्तबंबाळ हत्तीचं रक्षण करू लागले. तेव्हा दत्ताजी जाधव त्या सोन तुटलेल्या हत्तीला सोडून देऊन संभाजी भोसल्यांवर धावून गेले. दोघंही प्रचंड रागात आणि दोघांमध्ये द्वंद्वयुद्ध चालू झालं. तिथं एकच गर्दी झाली. भोसल्यांच्या आणि जाधवांच्या सैन्यामध्ये सुद्धा जुंपली. दत्ताजी जाधव संभाजी भोसलेंवर चालून गेले असताना जाधवांसोबत आपलं नातं आहे हे विसरून शहाजीराजे सुद्धा आपल्या भावाची बाजू सांभाळण्यासाठी पुढे आले. तेव्हा हातात ढाल घेऊन दत्ताजी तलवार फिरवू लागले. एवढ्या युद्धामध्ये तिथल्या सगळ्या योद्ध्यांच्या गर्जनांनी आणि गोंधळांनी वातावरण बधीर झालं. दत्ताजी जाधव पट्टा फिरवत रणभूमीवर जणू काही नाचू लागले आणि संभाजी भोसल्यांची आणि दत्ताजींची चांगलीच जुंपली. या युद्धामध्ये दत्ताजी जाधव धारातीर्थी पडले. इतक्या वेळात दत्ताजी जाधव यांचे वडील लखोजी जाधव पुढे गेले होते, पण त्यांना आपला मुलगा संभाजी भोसल्यांकडून मारला गेला ही बातमी समजली. त्यांचे डोळे रागानं तांबडे लाल झाले आणि संभाजी भोसल्यांना मारण्याच्या हेतूने ते अर्ध्या रस्त्यावरून मागे फिरले.
मी माझ्या मुलाचा सोडून उगवीन अशा भयंकर रागात लखुजी जाधव भोसल्यांच्या सैन्यावर धावून आले. सासरा लखुजी जाधव आणि स्वपक्षाचे रक्षण करायचं म्हणून जावई शहाजीराजे भोसले यांची तिथे जुंपली. आपला जावई प्रत्यक्ष आपल्यासोबत लढत आहे हे पाहून लखुजी जाधव यांनी शहाजीराजांच्या दंडावर जोरात प्रहार केला. त्या वारामुळे शहाजीराजांना जबर मूर्छा आली. लखुजी जाधवांचं सैन्य खेळोजीराजे भोसले, निजामाचे सिद्धी लोक यांचा पराभव करून पुढे आलं आणि संभाजीराजांवर लखुजी जाधव वेगानं चालून गेले. लखुजी जाधव आपल्यावर चालून आलेले पाहून संभाजी राजांनी आपल्या तलवारीला हात घातला. ते दोघं एकमेकांशी युद्ध करत होते. लोकांच्या अंतःकरणात धडकी भरली. लखोजी जाधवांनी संभाजी राजांवर तलवारीचे पुष्कळ वार केले आणि या युद्धात संभाजी भोसले तिथे धारातीर्थी पडले. लखोजी जाधव यांनी विठोजी भोसल्यांचा मोठा मुलगा संभाजी भोसल्यांना युद्धात मारलं. निजामशहाचं सैन्य सुद्धा तिथं काही प्रतिकार करू शकलं नाही. युद्ध काही थांबायचं नाव घेत नव्हतं. प्रत्यक्ष निजामशहा तिथं उपस्थित झाला. त्यानं दोन्ही बाजूंचं सांत्वन करून युद्ध थांबवलं. भोसले प्रभृती संभाजी भोसल्यांचं प्रेत घेऊन आणि जाधवांचे लोक दत्ताजी जाधवांचं प्रेत घेऊन अतिशय खिन्न मनाने आपापल्या शिबिरात गेले. खेळोजी भोसल्यांनी संभाजी राजांचं आणि लखोजी जाधवांनी आपल्या मुलाचं उत्तर कार्य केलं. आणि या घटनेनंतर त्या काळची सर्वात मोठी दोन घराणी भोसले आणि जाधव या दोन घराण्यांमध्ये वैर निर्माण झालं ते कायमचंच. नमस्कार, मी सुदर्शन विशुद्ध संवाद या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. आत्ताच वर सांगितलेल्या गोष्टीत शहाजीराजे भोसले जे आपल्या सर्वांना ज्ञात आहेत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील. विठोजी भोसले म्हणजे शहाजीराजांचे काका. खेळोजी आणि संभाजी भोसले म्हणजे विठोजी भोसले यांची मुलं, म्हणजेच शहाजीराजांचे चुलत बंधू. लखोजी जाधव हे म्हणजे आपल्या राजमाता जिजाऊंचे वडील आणि दत्ताजी जाधव म्हणजे आपल्या राजमाता जिजाऊंचे बंधू. प्रसिद्ध इतिहासकार यदुनाथ सरकार म्हणतात, औरंगजेबाला विजयामागून विजय मिळाले. या सर्व विजयानंतर लाखो लोक मारून कोट्यावधी रुपये खर्चून अखिल भारतीय साम्राज्य खिळखिळे करून घेणे व स्वतः मरणे यापेक्षा पदरात काहीच पडले नाही. तो मराठ्यांचा पराभव करू शकला नाही. यदुनाथ सरकारांच्या या म्हणण्याचा विचार करताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की राज्य टिकवण्यासाठी जनतेने लढल्याचे आपल्याला कलिंगाच्या लढाईत दिसते. त्यानंतर 1200 ते 1500 वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी जनता लढली. हा इतिहास कसा घडला? ज्येष्ठ विचारवंत नरहर कुरुंदकर म्हणतात, मागे कर्तबगार शहाजीराजे, पुढे कर्तबगार संभाजीराजे व मध्ये महान निर्माते शिवाजी महाराज. ह्या पद्धतीने शिवाजी महाराजांचे मोठेपण समजावून घेतले पाहिजे. निजामशाही बुडाल्यानंतर शहाजीराजांनी घाटगे, काटे, घोरपडे आदी सरदारांना सोबत घेऊन मुघल आणि आदिलशाही यांच्या संयुक्त सैन्याला 3 वर्षे लढा दिल्याचा इतिहास आहे.
नंतर शहाजहान व आदिलशहासोबत तह झाल्यानंतर सुद्धा शहाजीराजे कर्नाटकात स्वतंत्र राज्य जन्माला घालीत होते. इकडे महाराष्ट्रातही राज्य जन्माला घालीत होते. स्वतः दरबार भरवत होते, स्वतःला राजे म्हणवत होते. समकालीन विजापूर दरबाराने हे नीट ओळखून 1648 साली दगाबाजीने शहाजीराजांना गिरफ्तार केले होते. याच काळात शिवाजीराजांनी सिंहगड देऊन व तिकडे त्यांचे वडील बंधू संभाजीराजांनी बंगरूळ व कंदर्पीचे किल्ले देऊन आदिलशहाशी तह केला व शहाजीराजांची सुटका झाली. अशा कर्तबगार शहाजीराजांविषयी अधिक जाणून घ्यावे अशी माझ्या मनात सहज जिज्ञासा निर्माण झाली व त्या दृष्टीने जे काही वाचन मी केले व जो काही अभ्यास केला तो आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा हा एक प्रयत्न. भोसले घराण्याचा कुलवृत्तांत मालोजी राजांचे वडील अर्थात शहाजी राजांचे आजोबा बाबाजी भोसले यांच्यापासून उपलब्ध आहे. बाबाजी राजे हे पुण्याजवळील हिंगणी बर्डी आणि देऊळगाव या गावचे पाटील होते. पाटील हे आडनाव नसून पद होते. मालोजी राजे आणि विठोजी राजे हे बाबाजी भोसले यांची दोन मुलं. पुढे मालोजी राजे निजामशाहीत नोकरीला गेले व क्रमाक्रमाने एक मोठे सरदार आणि मलिक अंबरचे विश्वासू म्हणून नावारूपाला आले. निजामशाहीकडून त्यांनी आदिलशाही सैन्याविरुद्ध मोठा पराक्रम केला. मालोजी राजांनी वेरूळच्या मंदिराचा जीर्णोद्धार व तसेच शिखर शिंगणापूरला तलाव बांधण्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. निजामशाहीकडून मालोजी राजांना पुणे आणि सुपे परगण्याची जहागिरी प्राप्त झाली होती. मालोजी राजांची पत्नी उमाबाई या दाम्पत्याच्या पोटी दोन पुत्ररत्न जन्माला आले, मोठे शहाजीराजे आणि लहान शरीफजी राजे. शहाजीराजे 5 वर्षाचे असताना मालोजीराजे आदिलशाही विरुद्धच्या लढाईत धारातीर्थी पडले. पुढे शहाजी आणि शरीफजी यांचा सांभाळ त्यांचे काका विठोजी यांनी केला. विठोजींनी शहाजी आणि शरीफजी यांच्या नावाखाली जहागिरीचा सांभाळ केला, कारण यापूर्वीच निजामशहाने मालोजी राजांच्या निधनानंतर वडिलांची जहागिरी शहाजी आणि शरीफजी यांच्याकडे चालू ठेवली. पुढे लखुजी जाधव यांची कन्या जिजाऊ आणि शहाजी राजे यांचा विवाह संपन्न झाला. पुढे सरदार विश्वासराव यांची मुलगी दुर्गा हिचा विवाह शहाजी राजांचे लहान बंधू शरीफजी यांच्यासोबत संपन्न झाला. काका विठोजींच्या निधनानंतर जहागिरीची संपूर्ण जबाबदारी शहाजी राजांनी सांभाळली व आपले कर्तृत्व गाजवायला सुरुवात केली. शहाजी राजांचे कर्तृत्व दिवसेंदिवस वाढत होते. राजे जिजाऊ सोबत संसारात सुखी होते आणि याच काळात सुरुवातीला सांगितलेली घटना घडली आणि दोन्ही घराण्यात वितुष्ट निर्माण झालं आणि जणू काही मिठाचा खडा पडला. इथून पुढे दुष्चक्राला सुरुवात झाली. पुढे जाऊन निजामशहाच्या मनात अत्यंत सामर्थ्यवान असणाऱ्या लखुजी जाधवांबद्दल कपट आलं. त्या कपटाची चाहूल जणू काही लखुजी जाधवांना मिळाली. त्यांनी निजामशहाची नोकरी सोडून दिल्लीच्या बादशहाची सरदारकी पत्करली. लखुजी जाधवांसारखा बलाढ्य सरदार मुघलांना जाऊन मिळाला याचा आदिलशहाला खूप आनंद झाला. निजामशहा विरुद्ध लढाई करण्यासाठी मुघल बादशाह जहांगीर यानं आपलं सैन्य इब्राहिम आदिलशहाच्या मदतीला पाठवलं. मुघलांचं सैन्य आपल्या मदतीला आलं पाहून आदिलशहाला वाटलं की आपण आता निजामशहाचा कसपटाप्रमाणे काटा काढू. पुढं काय झालं? निजामशहा आदिलशाही आणि मुघल संयुक्त सैन्यासोबत कसा लढला? शहाजीराजांनी कोणाची बाजू घेतली? या लढाईचा अंतिम परिणाम काय झाला? पुढे शहाजीराजांची राजकीय कारकीर्द कशी घडली? हे सर्व पाहू पुढील भागात. आजच्या भागात इथेच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.